नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे आणि असा विषय पण छान आहे आणि थोडं वाईट वाटायसारखं पण आहे आणि म्हणजे थोडं कोणाच्या तरी डोळ्यात तरी पाणी पण येईल हे पण होऊ शकतं, होणारच आहे माझा व्हिडिओ बघितल्यानंतर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप अशा काही गोष्टी सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि राहिलंच तर सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर व्हिडिओ आहे आई वडिलांना समजून घेता घेतानाचा व्हिडिओ, जसं आई वड वडिलांना आपण कसं समजून घ्यायचा असा. तर ज्यांना आई वडील नाही आहे त्यांना तर खूप दुःख आहे आणि त्यांना कदर पण आहे आई वडिलांची की आपले आई वडील असते तर आपला आज हे दिवस नसते, आपल्या सुखामध्ये दुःखामध्ये आपले आई वडील आपल्यासोबत असते. तर ज्यांना आहे त्यांना कदर नाही, हे खरं रिझन आहे. ज्यांना आहे खूप लोक आहे, स शंभरमधले सत्तर टक्के लोक असे आहे की त्यांना कदर नाही आईवडिलांची. अरे आपण भारतामध्ये राहतो, भारतामध्ये आईबापांना स्थान हे आपलं खूप मोठं आहे, कारण हा भारत देश आईबाबांना समजून घेणारा आणि सांभाळणारा आहे. आपण भारता देशामध्ये राहतो तर आईबाबांना आपल्याला सम म्हणजे सांभाळून घेणं, त्यांना प्रत्येक खुशी दुःख सगळं आपल्याकडून जेवढं होतील तेवढं द्या. तर काही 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 काहींना कदर नाही, एकदम ते मारे एशा ए सीमध्ये मोठ्या घरामध्ये राहता, आईवडील बिचारे भीक मागता. अशी पण खूप परिस्थिती आहे, खूप ठिकाणी आहे की ते आईवडिलांना नाही सांभाळत, त्यांना भीक मागायला लावता आणि ते बायकोला लेकरांना घेऊन मस्त आरामात बंगल्यामध्ये ए सीमध्ये घरामध्ये काही टेन्शन नाही असे राहता. त्याच्या शिक्षणासाठी तो माणूस विसरतो की त्याच्या शिक्षणासाठी माझ्या आईवडिलांनी रात्रंदिवस कष्ट केले, उपाशी राहिले आईवडील आणि मला इतकं मोठं बनवलं, इतकं मोठं परिस्थितीमधून गरिबीतून काढून मला आज कोण्या पदावर दिलं. शिक्षणासाठी त्यांना काय काय केलं, उपाशी सगळीच राहिले ते तुम्हाला दोन घास खावाडले, ते विसरून देत देता सर्व विसरून देता आणि आईवडिलांना भीक मागायला लावता आणि ते मस्त बाहेर अमेरिकेत याच्यात जाता जॉब करण्यासाठी, हे मस्त जगता, इथं काय घेणं देणं नाही आईवडील कसे आहे काय आहे. पण काही काही लोकं असे पण आहे की त्या आईवडिलांचा खूप आदर करता आणि खूप समजून त्याच्या परिस्थितीमध्ये खूप साथ देता, दुःख सुख त्यांना आईवडिलांना सोडून राहत नाही. खूप असे पण लोक आहेत, मी असं नाही म्हणत की काहीच लोकं नाही असे, भरपूर लोकं आहे की ते सांभाळता पण. पण आपल्या आईवडिलांना तुम्ही राहा असं नाही, आपल्याला जॉबसाठी सगळ्याच ठिकाणी जाणं पडते, कारण पोटासाठी आपल्याला कुठं पण फिरणं पडतं, तर जा. पण जे आईवडील आपल्या घरी म्हातारे आहे त्यांच्यासाठी घरामध्ये त्यांना काही लागतं का, त्यांना गरम होते तर घरामध्ये ए सी लावा, कूलर आणा, त्यांना स्वयंपाक वगैरे जमत नाही तर एक बाई लावून ठेवा त्यांच्यासाठी की ते रोज त्यांना जेवण वगैरे देईल.
त्यांचे पाय दुखतात तर त्यांना मसाजसाठी हे करा. तुमचा जो पैसा आहे पैसा आहे तर तुम्ही त्यांची सेवा करू शकता, पैशानुसार पण सेवा करू शकता. तुम्हाला जॉबसाठी काही बाहेर गावाला जाणं असेल, तुमच्याजवळ भरपूर पैसा आहे तर तुम तुम्ही पैशानुसार पण त्यांची सेवा करू शकता, त्यांच्यासाठी काही करू शकता. तुम्ही बिलकुल त्यांना असे वारीसवाणी नका सोडू, कारण आई वडील आहे, त्यांना आपल्याला जन्म दिलेला आहे. हे विसरणारे लोक आजकाल भरपूर लोक असे विसरलेले आहे. आजची दुनियाच ती आहे, भरपूर मतलबी लोक आहे आजकालच्या दुनियामध्ये. तर तुमच्याजवळ पैसा आहे ना, तर ते पण सेवा करा ना आईवडिलांची. अरे आदर करा, त्यांच्याशिवाय आज आपण कुठं आहे हे लक्षात ठेवा. आपण कुठं राहतो, का राहतो, आपल्या आईवडिलांची काय अवस्था आहे, ते कसे दिवस काढताय ते बघा. आपण त्यांना काही आवडतं तर त्या वस्तू आणून द्या त्यांना. आजकाल म्हणजे त्या लोकांचे असे विचार आहे की त्यांना जास्त काही गोड असं काही जास्त हायफाय वगैरे नाही आवडत, त्यांना साधा पापडी, शेव, चिवडा, लाडू वगैरे, पेढा हे आवडतात त्यांना. हे नाही आवडत गुलाबजामुन वगैरे ह्या गोष्टी, पिझ्झा, लुडन्स हे ह्या गोष्टी त्यांना नाही आवडत. साधं नॉर्मल जेवण करता आणि स नॉर्मल त्यांना पाहिजे तर ते आपण आणू शकतो. कुठं गेलं त्यांना काही आपण साडी, पप्पांना ड्रेस वगैरे आपण देऊ शकतो. त्यांना तेवढ्याच खुशीमध्ये आनंद राहते, कारण त्यांचं स्वप्नच ते राहतं, माझ्या मुलांनी, माझ्या वायरींनी, माझ्या मु नातवांनी खूप खुश राहिलं पाहिजे. ते नसले, आपले आईवडील कसे राहतात, त्यांना किती दुःख असलं तरी ते चेहऱ्यावरून दाखवत नाही की आम्हाला खूप दुःख आहे. पण कदर करणाऱ्या लोकांना समजलं पाहिजे, त्या मुलाला समजलं पाहिजे की माझ्या आईवडिलांसाठी मी केलं पाहिजे काही ना काही. त्यांना माझ्यासाठी आतापर्यंत केलं तर मी त्यांच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. तिथून काय असो ना, पण तू तिथून पण काळजी घेऊ शकतो आईवडिलांची. नाहीतर काय करता, हां आम्ही इथं मस्त मजेत आहे आणि त्यांच्याकडे काही दुर्लक्ष करत नाही. थंडी वाजते त्यांना, त्यांच्या अंगावरती काही नाही, पण तो मुलगा काही काळजी घेत नाही. तर प्लीज असं नका करू, आईवडिलांची काळजी घ्या. आपले आईवडील आहे, त्यांचं काही दुखतं तर त्यांना समजून घ्या, त्यांचा त्रास तुम्हाला होऊ द्या. आपल्या आईवडिलांचा त्रास होतो तो आपल्याला होऊ द्या, की त्यांचं दुखतं तर मला त्रास होतो आहे, एवढं आपलं मन पाहिजे आपल्या आईवडिलांसाठी. त्यांचं दुखतं ना त्रास मला होतो, मी लगेच त्यांना दवाखान्यात घेऊन जातो, लगेच त्यांना काही लागतं ते देतो. अशी आईवडिलांची काळजी घ्या. सगळे सगळेच म्हणते मी, कारण आपण एक चांगल्या भारत भारत महाराष्ट्रामध्ये राहतो, भारत देशामध्ये राहतो, तर आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, कोणाचा इज्जत करा, प्रेमाने वागवा, सांभाळा, आईवडिलांची इज्जत करा, कारण तेच आपले काही आहे. जेव्हा आपण लहान होतो त्यांना आपलं सर्व केलेलं आहे.
सर्व म्हणजे सर्वच केलेलं आहे, विसरू नका. आज त्यांचे दिवस आहे तर त्यांचं आपण करा. आज ते लहान झाले, आपण मोठे झाले. काही दिवस आपण लहान होते, ते मोठे होते. तर आज त्यांचं लहानपण आलं तर त्यांचं लहानपण तुम्ही सांभाळा ना. त्यांना काय खुशी, त्यांचं बोलणं, हसणं, त्यांचं दुःख, त्यांचा आनंद, सगळ्या गोष्टीची त्यांना गरज आहे आणि तुम्ही ते देऊ शकता. फक्त परिवार परिवार नका करा. आपले आईवडील पण आपला परिवार आहे, आपली सर्व फॅमिली आपला परिवार आहे. तर त्यांना आनंद द्या, त्यांचा लहान लेकरासारखा सांभाळ करा. मला तरी असं वाटते, तुम्हाला कसं वाटते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज सर्वांनी आईवडिलांची काळजी घ्या आणि खूप प्रेम द्या त्यांना. तर नमस्कार, धन्यवाद सर्वांना. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.